च्या दरम्यान जो घडला हिवरवाडी स्पॉटला तो कॅनल आहे. त्या कॅनलवर त्या टायमाला मी हिवरवाडीतच माझं घर आहे, हिवरवाडीतच होतो मी. त्या टायमाला मला अशी बातमी मिळाली की हिवरवाडीला किरकोळ माराय भांडण झालेले आहेत. तर मी चौकशी करत असताना महेश चिवटे त्यांच्या रानातून दूध घेऊन निघाला होता असं कळलं आणि हे आमचा पोरगा म्हणून हा कारभार गावाकडे निघाला. तर तो साधारणतः त्या कॅनलला अकरा रोडा दोन्हीकडे इकडे तिकडे जायचा. तर त्या कॅनलला साधारणतः हा लघवीला बसला होता आणि गाडी थोडी पुढे लागली, साईडला म्हणजे आता लघवीला लागलं, अचानक गाडी थांबतच की कुणी. तर आता येऊ का होता पोरगा. मग महेश चिवटेहून आल्यावर महेश चिवटेने काय केलं, त्या टायमाला गाडी वळवताना गाडीसमोरच त्या महेश चिवटेने त्याला शिवेगाळ केली. शिवेगाळ करत असती मला तो शिव्या का म्हणतो, तो मला मुतायला थांबलो. आणि महेश चिवटेचा आणि ही त्यांचा सारखा वांध माझ्या माहितीने हा व्यवहार आहे, त्यांचं देणं घेण्याचा व्यवहार होता. काय खत असेल, पाईपलाईन असेल आणि काय असेल त्या व्यवहारातनं एकदा त्याची गाडी बी आणली होती, पुरावा आहे, त्यांनी घरी आणून लावली होती, काय कार्यकर्त्याचे लावून बुलेट वगैरे यांनी देणं घेणं केलं. त्या टायमाला माझ्या माहितीने आमचे सहकारी ज्येष्ठ नेते दशरथ कांबळे यांनी मध्यस्थी करून रश्मी बागाला वगैरे सांगून ती प्रकरण मिटवलं होतं पैशाचं सगळं. हा म्हणजे योगा असं मला कळलं की आता तुमच्या माध्यमातून कळालं. ह्याच्यामध्ये नाव घेतलं आदरणीय नेते रश्मी बागल, आदरणीय नेते प्रिन्स बागल, ह्यांचा कुठलाही संबंध नाही. ह्यांचा बागलाचा आणि त्यांचा महेश चिवटाचा हा खाजगी व्यवहार आहे, हो काय राजकीय व्यवहार नाही, तो खाजगी व्यवहार आहे. पण ह्याच्यामध्ये महेश चिवट्याला एक तर आपल्या मागं काही नाही, मग एखादा मोठा पैलवान धरून बारका पैलवान कसा उठतो की मोठा पैलवान धरतो तसा मोठा पैलवान धरण्याचा प्रयत्न करतोय. पण माझी एक हे आहे की असे मोठ्या बातम्या किंवा कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा दबाव आणून काही मागासवर्गीय खोटं दाखल करत असतील, माझी सुद्धा PA एक विनंती आहे की हा मागासवर्गीय मातंग समाजाचा माणूस आहे, हा किरकोळ वाद झालेला आहे. तुम्हाला जरी वरिष्ठांचे फोन येत असतील तर मागासवर्गीय समाज काय माफ करणार नाही. जर त्याच्यावर तुम्ही जर खोटे गुन्हे दाखल मंत्र्याचा ऐकून जर करत असाल तर आम्ही सुद्धा रिपब्लिकन पक्षाचा माजी अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष या नात्याने, आदिनाथ कारखाना व्हाईस चेअरमन या नात्याने मागासवर्गीयाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी 35 वर्ष काम करतोय. जर खोटा गुन्हा दाखल झाला तर करमाळा पोलीस स्टेशनवर मागासवर्गीयाचा मोर्चा आणल्याशिवाय सोडणार नाही, असं मी तुम्हाला विनंती करतो. कुणाचं ऐकून कोणी सांगेल एकनाथ शिंदेचा फोन असेल, मी काय नाव घेणार नाही कोणाची, कुणी अमुक मंत्र्याचा असेल मंत्र्याचा, पण लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेनुसार कलम लावावेत आणि त्या कलमानुसार आपण कायदेशीर कार्य करावं. कारण गेल्या 35 वर्षापासून मी राजकारण करतो, पोलिटिशियनला मला माहिती आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल कुठला होणार हे सुद्धा सांगू शकतो. किरकोळ गुन्हा दाखल होणार आहे, कारण एक दोन कांडळीत आणल्यामुळे त्याचं घाट हात फ्रॅक्चर झाला नाही, दात फ्रॅक्चर झाला नाही, हात मी बघा पाहिलं सगळं. आणि मीच पाहत असताना सगळ्या करमाळा शहरात चालले इथं 100, 150, 200 कार्यकर्ते, त्यामुळे जरी डॉक्टरचा एका डॉक्टरचा देणार नाही पण जरी खोटं सर्टिफिकेट आणायचं वरल्या दबाव आणत असेल, जर गुन्हा दाखल झाला तर रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे पोलीस स्टेशनवर मोर्चा निघेल, एवढंच मी आवाहन करतो. आणि सदरचं PI आणि सगळ्याचं व्हिडिओ ऐकून गुन्हा दाखल करावं आणि दोन्ही पार्टीवर दाखल करावं, कारण एकाच पार्टीवर होऊ नये, कारण चूक त्याची बी आहे, गाडी त्यांनी आडवी लावलेली आणि त्यांनी शिव्या दिलेले, त्यामुळे समान गुन्हा दाखल दोघांवर व्हावा आणि दोघांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मी <clears throat> माझ्या पक्षाच्या वतीने विनंती करतो.
अण्णा, आपण काय की बाबा मागासवर्गीयांवर गुन्हा दाखल केला जातो किंवा काय असं जर केलं तर गुन्हा मी करणार आहे. नेमकं मारहाणीचं समर्थन करताय का तुम्ही?
हो, बरोबर. मारहाणीचं नाही, किरकोळ वाद आहे.
नाही नाही, तो तसं नाही, तो विषय तसा नाही.
त्यांचा ऐका ना, ह्याच्यामध्ये समर्थन नाही.
नाही, नाही, मारहाणीचं समर्थन करताय का?
ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की रश्मी बागलचा संबंध नाही, प्रिन्स बागलचा संबंध नाही.
तो विषय परत तो परत विषय, तुम्ही मारहाणीचं समर्थन करताय का?
राजकारण करता ना. मारहाणीचा संबंधच करत नाही. मी म्हणतो ना, किरकोळ दाखल करावं ना, त्याच्याकडून चूक झाली ना, एक दोन काढले तर त्यावर कायदेशीर कारवाई करावी, पण त्या टायमाला माहिती चिवटर सुद्धा दाखल करावी ना.
मगाच्या बाईटमध्ये कट्टा असल्याचा आरोप केलाय मनोज लांडगे बशी कट्टा, गावठी कट्टा असल्याचा आरोप केलाय.
हा, काही सुद्धा नाही. आता तो पोरगा माझ्या गावातलाच आहे, ऐका ना, गावठी कट्टाना वेगळं साधी हे तर हे काय गच गच सुद्धा नव्हता होता का येत काय कट्टा नाही काय, आता मी म्हणेल ना कोणतरी गोळे आणले या घराला, असं काय लबाड आहे सगळं, कट्टा नाही आणि काय सुद्धा नाही. आता तर सगळं कमीत कमी गावात 35 वर्ष राहतो ना ती, आता लहान पोरासारखं माझी ती.
अण्णा, आता आपण ज्या गोष्टी सांगताय त्यानुसार मग महेश चिवटे यांनी हॉस्पिटलमधनं त्यांची मुलाखत देत असताना असंही सांगितलं की आप्पा झांजुर्णेवर सुद्धा हल्ला झाला होता आणि तो हल्ला असं समजते की तुम्हीच केला होता.
आप्पासाहेब झांजुर्णे असेल किंवा सूर्यकांत पाटील असेल, मी मुलाखत ऐकलेली की कसं असतं, ज्या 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 चुका ज्या त्या गळ्यात पडतात. मी जर चूक केली नसेल तर मला कोण हाणेल का? मग काय आप्पासाहेब झांजुर्णे चूक केली असेल त्या टायमाला किंवा सूर्यकांत पाटलांनी चेक केली असेल त्या टायमाला, मी कारखान्याचा व्हाईस चेअरमन होतो, माझ्या लक्षात बाहेर आली, ऐका ना, पण ते काहीतरी चुका झाल्या, तुझ्याबद्दल जे घडलं ते तुझ्या चुकीमुळे झालं.
तालुक्याचं राजकीय वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न असा आरोप केला गेलाय.
अजिबात नाही. बागला आणि तालुक्याचा विकास केला टिकाबर बागलाने. या तालुक्यातली जनता गावागावामध्ये, तिने जर म्हणलं असेल बागलाची कुठेही जा ना, बागलाचा माणूस आहे, कुठेच जा.
नाही नाही नाही, अण्णा, चूक केल्यावर मारहाण करणं ह्याचं नेमकं समर्थन कसं होऊ शकतं? तुम्ही जी म्हणला आता की बाबा सूर्यकांत पाटील असतील किंवा आप्पासाहेब झांजुर्णे असतील यांना म्हणजे चूक केली तुम्ही म्हणताय, मग चूक चूक झाल्यावर मारहाण करणं किती
चूक केली असेल तर काय घडलं असेल? अहो मला आता ही सांगा, ह्या पोराला जर त्यांनी जातीवर जर शिव्या दिल्या असतील, ऐका ना, मातंग समाजाचा आहे, काय मग जातीवर बोलला असेल तर ती पोरगा सोडणार का? रक्त वाळवळतं ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवलाद आहे सगळी, त्यामुळे रक्त वाळवळत ना.
आता गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही देखील असणार का?
नाही नाही नाही, गुन्हा दाखल माझं एवढीच विनंती आहे साहेबाला की तुमच्या पद्धतीने तुम्ही गुन्हा दाखल करा. मी म्हणणार नाही ह्याच्यावर करा, ते दोन्ही पार्टीवर करा, दोन्ही पार्टीवर समज. पण तुम्ही जर ऐकून कोणत्या मंत्र्याचा फोन ऐकून जर मागासवर्गीयावर अन्याय करत असता आम्ही सुद्धा ती मोर्चामधून उत्तर देणार.
बागल गटाची काय भूमिका आहे?
बागल गटात संबंधच नाही ना ह्याच्यात.
नाही, तुम्ही मग तुम्ही कुणाची म्हणजे
मी माझा मागासवर्गीय म्हणून लांडगे म्हणून माझा माणूस आहे म्हणून मागासवर्गीयाचा बाजू घेतो. बागलाचा आणि ह्याचा संबंध नाही. हा म्हैशीने जर नाव घेतलं असेल तर बागलाचा संबंधच नाही. म्हैशी नाव घेऊन पडतो मोठ्या, मी मागाच म्हणणार मोठा पायलवान धरायचा, कारण बारका पायलवान ऐकत नाही, मोठ्या पायलवान कमी कर. बागलाचा आणि राजकारणाचा काहीच संबंध नाही. रश्मी बागलाचा संबंध नाही किंवा प्रिन्स बागलाचा संबंध नाही, काही सुद्धा नाही. हे फक्त वातावरण
नाही, नाही, हाय बरोबर आहे. मग नाही नाही, हे सगळं बरोबर आहे, तुमची प्रतिक्रिया इथवर बरोबर आहे.
घडून चाललेलं आहे.
फक्त विषय काय आहे, बागल गटाची भूमिका येणं महत्वाचं आहे. तुम्ही बागल गटाच्या मकाई कारखान्यात व्हाईस चेअरमन होता तुम्ही आणि आणखी स्वातीतून तुम्ही महागार फिरताय की मी बागल गटाची भूमिकाच मांडत नाही म्हणून.
होतो ना. बागल गटात होतो, ऐका ना, बागल गटाचा मी RPI Ramdas आठवल्याचा कार्यकर्ता आहे.
तुम्ही माघार नाही, तुम्ही
बागल गटाशी माझा संबंध आहे, सर्कल आहे, राजकारणात नीती आहे. ऐका, मी बागल गटाचा म्हणून बागल गटाचा पदाधिकारी नाही. बागल गटातून इथनं मी कार्यकर्ता, व्हाईस चेअरमन होतो पक्षाचा RPI म्हणून मग आम्हाला तिकीट होतं दिगंबर बागलापासून. ऐका ना, ह्याचा अर्थ तुम्ही करूच नका, बागलाचा संबंधच नाही ह्याच्यात. असं मी ठामपणे सांगतो. बागलाचे नाव घेतात तुम्ही फक्त. आता काय, आता हे मागासवर्ग, मग ह्याचं नाव कसं घ्यायचं? मग ह्याला कुठंतरी टाकायचं किंवा बागल गटाने सुपारी दिली. बागल गट सुपारी देतच नाही कधी. बागल गटाने मी 35 वर्षात कधीच कोणाला सुपारी दिली. बागल गट सर्वसामान्य माणसाचा, सर्व लोकधर्मीयाचा माणूस बागल गट आहे की एका जातीच नाही.
नाही, आता एक तुमची दुटप्पी भूमिका आहे. तुम्ही एक तर म्हणताय की बागल गटाची भूमिका सर्वधर्मीय आहे, सगळ्यांची आहे, आणि परत आता म्हणताय की आणि परत आता म्हणताय की नाही, तसं नाही, मी बागल गटाची भूमिका मांडत नाही.
आहे ना. राजकारणात आहे ना. बागल गट सगळ्याला सहकार्य करतोय, सांगतो ना मी. बागल गट सर्वांना पदाधिकारी करतो, मातंग समाज असेल, महार समाज असेल, मुस्लिम असेल, सगळे धनगर असेल, सगळे. बागल गटाची भूमिका सांगतो ना, सर्व जातीला धरून बागल गट आहे, एका जातीला धरून नाही. असं ठाम माझं एवढंच मत आहे की बागल गटाचा आणि ह्याचा अर्थ काही संबंध नाही.
मारहाणीचा नाही, तुम्ही संबंध तुमचा बी लावत नाही आणि समर्थनही करताय.
तुम्ही सांगता माझी चिवटे माझा दोस्त आहे की, पण ते वागतो तसं मग फळ बघतात तसं. त्या तर मी काय दुश्मन आहे का? तो वागतो तसा, माझा शेजारी आहे. माझ्या गावातलाच आहे, हे मी सांगतो तुम्हाला. पण ते वागतो तसं मग त्याला फळ आहेत ना.